कुणीतरी न्यावं मला फिरवायला, कुणीतरी न्यावं. नटून मी आले बघू नका वर खाली, नटून मी आले बघू नका वर खाली, गगनचा धडा पहिला गिरवायला, कुणीतरी न्यावं मला फिरवायला, कुणीतरी न्यावं मला फिरवायला. मी राधा तुम्ही माझे श्रीरंग, मी राधा तुम्ही माझे श्रीरंग. गोड गोड पावा मला वाजवून दावा, फिरवायला कुणीतरी न्यावं मला फिरवायला. मज चैन पडेना, डोळ्यावरची धुंदी उडेना, जहू घडीना. आज थंड गार गार खेळत या हो मला हरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला. बाका उंबऱ्याशी या बसा राजी खुशी. संग सजना सांगा लुक लुक जाया जुवा, वनवा भारी रूप सजवा. नाच नट खट नट खट अवघड डोळ्याची करणी दाखी नकल चम चम घुंगराची जाळ नजरेतला घेऊनी अवतरली सुंदरा घेऊनी सूर तालात मी रंगुनी आले तारांगणी.
बाई बाई जीव जीवा जीव जीवा जीव जीवा. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, हसला ग बाई हसला. Thank you, thank you very much, thank you.
अगदी अगदी. ऊ, जोरात व्हायला पाहिजे आवाज. So finally passion once more fifty वनचा आता आपलं
कशा आहात ताई?
त्यानंतर प्राजक्ता गायकवाड, प्राजक्त तृप्तीताई देसाई, दीपालीताई धुमाळ.
The title of Wonder Book of Records International by singing fifty-one Lavani Marathi songs. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत.
खूप खूप अभिनंदन पुष्पाताई. दुसरं जे रेकॉर्ड आहे वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय दैठ पैठणकर सर, संतोष सर.
वाटलेले आहेत. याच्यामध्ये आजचा जो कार्यक्रम झाला तो अतिशय नाविन्यपूर्ण आणि त्याला काय म्हणतो आपण, उत्साहवर्धक असा झाला. की nonstop solo Lavani singing marathon with live music by an individual, a promo promoted traditional Marathi Lavani culture through singing, Pushpa Pradeep Chaudhari.
A versatile singer of Pune, Maharashtra, India, organize a non-stop solo singing marathon of famous Maharashtrian Lavani song on live musician, five supporting musicians and song a total fifty-one Marathi, Bollywood and traditional Lavani songs in four. आज त्यांचा वाढदिवस आहे. सगळ्यांनी काही ना काहीतरी अ, नवीन आणि आगळं वेगळं असं गिफ्ट देतोय. वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाकडून पूर्ण वर्षभरामध्ये जे जे चांगले परफॉर्मन्स किंवा
आणि गायिका नाही तर लावणी गायिका. नमस्कार, मी अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी. अ, तुम्ही बऱ्याच अ, वेळा मला टी व्हीवर पाहिलं असेल, पण आज प्रत्यक्ष थिएटरमध्ये एवढ्या सगळ्यांनी अ, मला आज एकावन्न मराठी लावणी चं वर्ल्ड रेकॉर्ड करताना पाहिलेलं आहे. ॲक्च्युली मी एक मुखडा दोन अंतरे असं करून मी एकावन्न लावण्या चॉईस केल्या होत्या, परंतु ह्या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नियम असा होता की पाच तास सलग गाणं झालं पाहिजे, गायन झालं पाहिजे. मग मी संपूर्ण कुठलीही लावणी अर्धवट नाही, पूर्ण लावण्या एकावन्न पाच तास अ, गायन एका जागी उभं राहून गायलेलं आहे. मला खूप टेन्शन आलं होतं की बापरे एवढं सगळं होईल का, पण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सतत माझ्या पाठीशी आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असल्यामुळं हे वर्ल्ड रेकॉर्ड मी करू शकले. मला खूप आनंद होतोय. साधारण आम्ही अ, अ, साडेनऊच्या दरम्यान सुरुवात केली आणि अ, पावणे तीन तीनपर्यंत आमच्या ह्या वर्ल्ड रेकॉर्ड पूर्ण झालेला आहे. पुढचं टार्गेट म्हणजे आता एकोणपन्नास वर्ष चालू आहे, साठ वर्ष जेव्हा होईल तेव्हा शंभर शंभर लावण्या गायचं हे तर माझं वर्ल्ड रेकॉर्ड झालेलंच आहे. एकावन्न लावण्या म्हणजे अख्ख्या जगात कुणीही गायलेल्या नाही, पण मीच माझंच रेकॉर्ड ब्रेक करणार आहे, शंभर लावण्या गाणार आहे.